घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव Lakshmi enterprises. Flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, A C, cooler, T V, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. खरं तर एखादी बातमी देताना त्या बातमीचा जो परिणाम होणार असतो तो परिणामाची जबाबदारी किंवा त्याचे परिणाम काय होणार आहेत याचं जाणीव पत्रकारांना असते. परंतु आज ही जी बातमी देतोय ही बातमी देताना खरं तर काळजाला खूप वेदना होत आहेत, कारण एका शेतकऱ्यानं आपल्या बागेवरील कीड नष्ट करण्यासाठी फवारलेल्या औषधामुळं त्या शेतकऱ्याची एक एकरची बाग अख्खीच्या अख्खी जळून गेलेली आहे. आणि आता ही बाग हेतलं प्रत्येक झाड हे काढून तोडून टाकण्याशिवाय त्या शेतकऱ्यापुढे पर्याय उरलेलाच नाहीये. आणि त्यामुळं या सगळ्या प्रकारानं जे त्या शेतकऱ्याच्या डोळ्यात अखंड पाणी वाहत आहे. जेव्हा एखादा शेतकरी आपल्या पोटच्या लेकराप्रमाणे ते पीक सांभाळत असतो आणि जेव्हा हातातोंडाशी आलेलं पीक असं अचानक जातं, कधी आसमानी संकटानं जातं, कधी सुलतानी संकटानं जातं, तर कधी मानवनिर्मित चुकांमुळे जातं. खरं तर या कंपन्यावर हे शेतकरी खरं तर कधी कधी शेतकऱ्यांना लिहिता वाचता येत नसतं, ते या कंपन्यांवर ते डोळे झाकून विश्वास ठेवतात. सल्लागार जे गावातले दुकानदार असतात ते त्यांना सांगत असतात, मार्गदर्शन करत असतात आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून हे शेतकरी आपल्या बागेवर औषधं फवारतात, ते निगा राखण्याचा प्रयत्न करतात. आणि जेव्हा तारक तारक म्हणून आणलेलं औषध जेव्हा मारक ठरतं तेव्हा मात्र त्या शेतकऱ्यासमोर कोणताच पर्याय उभा राहत नाही. आता गवळी नावाचे जे शेतकरी आहेत ते आपल्या सोबत आहेत, परंतु भावना आवेग इतका त्यांना झालेला आहे की त्यांना बोलणं शक्य होत नाही. मगाशी बोलताना त्यांच्या हुंदका येत होते. त्यामुळे त्यांचे सहकारी मित्र, तुमचं काय नाव आणि अनिल अनिल लिंगे हे आपल्याशी बोलतील आणि काय नेमकं झालंय ते सांगतील.
अनिल लिंगे, अनिल लिंगे, कासेगाव.
अनिल लिंगे हे स्वतः द्राक्ष बागांचे कन्सल्टिंग करतात, त्यामुळे त्यांना यातली बऱ्यापैकी माहिती आहे. दादा, काय नेमकं घडलंय, कसं घडलंय?
इथे विषय काय आलता, पांडू गवळींनी त्यांच्या बागेवरती जे औषध मारले ते झिरो माइट गोल्ड हे स्वरूप ॲग्रो केमिकल्स कंपनीचं औषध आहे.
हम्म हम्म
हे मारल्यानंतर काय झाले, मेली ह्याच्यासाठी आपल्या लाल कोळीसाठी हे औषध त्याला दुकानदाराने दिलं आणि ते त्याने आणून मारल्यानंतर सकाळपारी त्याला बाग सुकायला दिसली.
हम्म
त्यानंतर तो इकडे तिकडे दुकानदाराकडे गेल्यानंतर दुकानदाराने सांगितलं की बाबा औषध मारले तर आपण चेक करून बघूया.
हम्म
तर चेक करून बघितल्यानंतर भारतीय विद्यापीठात आम्ही हे लॅबमध्ये औषध चेक केलं थोडं राहिलेलं, तर त्या औषधामध्ये डायरेक्ट टू फोर्टीचा कंटेंट सापडला आहे.
हम्म हम्म
आणि त्या शेतकऱ्याची परिस्थिती अशी आहे साहेब की तो दोघे मायलेकरं कामाला जाऊन मोलमजुरी करून तिने बाग उभा केली आणि त्या बागेतून येणारं चार पाच लाख सहा लाखापर्यंत येणारं जे उत्पन्न होतं आणि चार वर्ष झालं संकटानं ग्रस्त आहे शेतकरी.
हम्म हम्म
त्या शेतकऱ्याला अजिबात पैसा असा इकडून इकडून आणून असं कर्ज कर्ज काढून शेती करावी लागायला लागली.
बरोबर. हा. हम्म
तरी त्यातून ह्या वर्षी जरा दिवस काळ बरं आलेत, द्राक्षाला जरा बरा रेट आहे ह्या वर्षी.
हम्म हम्म हम्म
तर त्या वर्षी ह्या शेतकऱ्यावर अशी परिस्थिती आली की हा शेतकरी भरपूर अडचणीत आहे, याला शासनाने काही ना काही मदत केली पाहिजे अशी माझी कळकळीची विनंती आहे.
हम्म हम्म नाही, शासन मदत करेलच. आता आमदार समाधान आवताडे यांनी पण त्यांच्या बागेला भेट दिली आणि द्राक्ष संघाचे तुमचे पदाधिकारी प्रशांत भैया देशमुख हे पण सोबत होते. त्यांना सरकारी मदत मिळेल, पण सरकारी मदत मिळण्यापेक्षा मिळेल, पण हा जो प्रकार आहे तो ह्या कंपन्यावर कुठं तर आळा बसला पाहिजे. कारण हा एक शेतकरी, ही बाटली काही एकाच शेतकऱ्याला विकली असं नाही, कंपनीनं हजारो बाटल्यांचं प्रोडक्शन केलं असणार आहे, आणखी काही शेतकरी ह्याला बळी पडले असणार आहे, ते आपल्याला माहित नसेल.
शंभर टक्के बरोबर आहे. बघा, प्रत्येक शेतकऱ्यांनी कुठल्याही औषध कंपन्यांची औषध वापरत असताना ज्या कंपन्या लेबल क्लेम मधल्या आहेत याच कंपन्यांची औषध वापरले पाहिजे, जीएसटी मधलं बिल घेतलं पाहिजे आणि त्याच कंपन्यांची औषधं शेतकऱ्यांनी यूज केली पाहिजे.
हम्म हम्म थांबा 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 थांबा.
आणि ज्या वेळेला ज्या वेळेला कंपनीची औषधं अनेक कंपन्या बाजारामध्ये अवेलेबल आहेत, कुठेही पत्र्यात कंपन्या उघडल्या लक्षात घ्या आणि त्याचं आणि तेच शेतकऱ्याला शेतकऱ्याला फसवणारा प्रत्येक जण झाला.
हम्म हम्म
शेतकऱ्याला फसवणारा असं एक नाही की बाबा त्याला कळत नाही, असं प्रत्येकाने यायचं माझं विकायचं माझं विकायचं माझं विकायचं आणि त्या शेतकऱ्याला येड्यात काढायचं, शेतकऱ्यांना जायचं जाऊन आणायचं.
हम्म
ज्या वेळेला शेतकरी कंपनीचं औषध मागायला जातो बाहेर सीझन कंपनी मेन मेन branded company द्या, ह्या कंपनीचे औषध मागायला जातो, त्यानंतर दुकानदार काय म्हणतो, ही नाही चांगलं, ही लय चांगलं आहे, ही नेऊन मारा.
हम्म हम्म
असं म्हणल्यानंतर शेतकऱ्याला काय वाटतं, दोन पैसे वाचतील म्हणून शेतकरी काय करते, थोडंफार थोडं कन्फ्युज करते दुकानदार.
हा
दुकानदारांनी असं न करता त्यांनी पण काय केलं पाहिजे की जे ब्रँडेड कंपनीचे औषध आहेत ते त्यांनी पण जीएसटी मध्ये बिल घेऊन शेतकऱ्याला पण जीएसटी मध्ये बिल देऊन त्या शेतकऱ्यांना जी काय अडचणी आहेत त्या त्या शेतकऱ्याची अडचण समजून घेऊन त्या शेतकऱ्याला समजून सांगितलं तर ह्या शेतकऱ्याची वाटोळ झालं नसतं ना सहा लाख आज हे शेतकरी मला सांगा कष्ट करून मोलमजुरी करून माय लेकरं याचं वडील वारले लक्षात घ्या आणि काय करायचं शेतकऱ्यांना?
हम्म बरोबर बरोबर.
आज परिस्थिती एक घड हाताला लागत नाही आणि ही बाग उभा करायला सात ते सात लाख रुपये खर्च आहे.
बरोबर.
मला सांगा हे शेतकरी डोळ्यात पाणी तुटत नाही, आमच्या स्वतः डोळ्याला पाणी येतं अक्षरशः की बाबा आम्ही पण शेतकरी घराण्यातलंच आहे ना, आम्हाला पण वाटतं ना असं नुकसान नाही व्हायला पाहिजे.
हो हो हो.
मला सांगा तुम्ही जर असं नुकसान झालं ह्या शेतकऱ्या झालं, मध्ये गवळींचं झालं, मध्ये त्या सुनील गवळींचं झालं, बरेच शेतकरी आता देशमुख म्हणून आलते, असं जर मला सांगा तुम्ही जर नुकसान व्हायला लागलं तर काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी?
हं. हं. हं.
शेतकरी काय प्रत्येक वर्षी जर असं मध्ये टू फोर्टीचा कंटेन गेला पावडर मधनं, त्यावेळेला भैयांनी प्रशांत भैयांनी आपल्या उचलून धरला मुद्दा, त्यावेळी थोडंफार त्यांनी मदत केली.
हं. हं.
आज पण आमदार साहेब आलते, प्रशांत भाई आलते, दादा आलते, ह्यांनी आज पण इथं मुद्दा उपस्थित केला, तुम्ही आला, तुम्ही आज ही सगळं समक्ष बघितलं, तुम्हाला काय परिस्थिती वाटते?
हं. हं.
इथं काय वाचलं वाचलं वाटतंय का तुम्हाला?
बघितलं बघितलं.
काय अक्षरशः अशी परिस्थिती की या शेतकऱ्याला मरण्याशिवाय पर्याय नाही.
काय काय एक नाही नाही तसं तो अशी भूमिका घेऊ नका. आपण ह्यांना न्याय देण्यासाठी सगळ्याच माध्यमातून, म्हणजे लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून असेल, प्रशासकीय पातळीवरून असेल किंवा मीडियाच्या माध्यमातून असेल, आपण जेवढं त्यांना मदत करता येईल तेवढं उचलून धरता येईल तेवढं करूया.
एक तर एक तर साहेब पाणी नाही, ऐकून घ्या, एक तर पाणी नाही, कॅनलला पाणी आता आलं ती पण बंद झालं, आणि दुसरी गोष्ट उजनीला उजनीला पण आता पाणी येत नाही म्हणते.
हम्म. बर.
आता शेतकऱ्यांनी जगवायचं कसं, टँकरची सोय सोय करायची का इथं बाग जळेल त्याचं बघायचं, काय करणार शेतकरी?
हम्म. नक्की. हा.
शेतकऱ्यांना भयानक संकट आहे साहेब.
खरे खरे खरे. अं, खरं तर अं, शेतकऱ्याला आपण अन्नदाता म्हणतो, जो जगाचा पोशिंदा असं म्हणतो, परंतु कंपनीच्या सात आठशे रुपयाच्या फायद्यासाठी शेतकऱ्याचं बागेचं सात लाख रुपये आणि येणाऱ्या उत्पन्नाचं सहा लाख रुपये असं जर आपण अंदाजे जरी धरलं तर जवळजवळ दहा ते पंधरा लाखाचं नुकसान ह्या कंपनी करत आहेत. आणि या कंपन्यांवर नियंत्रण कुणाचंच नाही. म्हणजे कृषी मंत्र्यांनाही मगाशी आपले आमदार समाधान आवताडे यांनी फोन लावण्याचा प्रयत्न केला, परंतु ज्या काही ह्या गोष्टी आहेत, शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की जाता जाता हे सांगू इच्छितो मी शिवशाही न्यूजच्या माध्यमातून माझ्या सर्व शेतकरी मित्रांना, दर्शकांना की कंपनीने शंभर रुपये जास्त घेऊ द्या त्यांच्याकडून, परंतु शेतकऱ्याचं नुकसान होता कामा नये. कारण शेतकरी आधीच गेल्या चार वर्षात अवकाळी पाऊस असेल किंवा गारपिटीनं असेल, शेतकरी द्राक्ष बागाचे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि आता यावर्षी कसं तरी चार पैसे हाताला लागतील म्हटलं तर कंपनीच्या एका चुकीमुळे आज शेतकऱ्याची अख्खी बाग जळून गेलेली आहे. ही गोष्ट खरंच मानवतेला काळीमा फासणारी आहे.
झिरो नाईट या औषधानं बाकी झाली.
अरे
रडू नको, रडू नको, तुझ्यासाठी चालू आहे, रडू नको आता यात.
काय एवढं तुझ्यासाठी आम्ही करतो सगळे सगळी आता एवढी लोक तुझ्यासाठी आली.
झिरो नाईट गोल्ड रे.
घेऊ आपण घेऊ.
किती बाग होती ती?
एक एक एकर.
अं, कधी मारलं औषध ते?
शुक्रवारी.
शुक्रवारी मारलं आणि
हा, शुक्रवारी पंचवीस तेवीस तारखेला.
अरे बाप, सगळ्या बागेवर मारलं होतं का?
हा, संध्याकाळ.
आणि दुसऱ्या दिवशी बसून जाळायला चालू झालं. बरं.
आज कासेगावमध्ये गवळी यांच्या शेतातील ही आज द्राक्षाची बाग आहे. या बागेवर जे औषध फवारणी केली, झिरोमाइट या औषध जे नॅचरल झिरोमाइट गोल्ड या औषधाची फवारणी केली असता आज आपण पाठीमागे बघताय बागेची अवस्था काय झालेली आहे. तर त्या ठिकाणी त्याचं सॅम्पल तपासणीला हैदराबादला तर पाठवलेलंच आहे. शिवाय या कंपनीचं ह्या औषधाचं ज्या दुकानातून घेतलं त्या दुकानावर सुद्धा कारवाई नक्कीच होईल. आणि जी औषध कंपनी आहे ही नाशिकची औषध कंपनी आता यांनी या ठिकाणी मी बघितली, झिरोमाइट या औषधाची कंपनी, या कंपनीने या या ठिकाणी कुठलं Saurabh Saurabh agro chemical या म्हणजे चुकीचं औषध किंवा त्यामध्ये चुकीचं मिक्सिंग असल्यामुळं त्या बागेची अवस्था अशा पद्धतीने झालेली आहे.
Agro agro chemical.
नक्कीच ते औषध दुकानदार असेल किंवा औषधाची कंपनी असेल तर या निमित्तानं या शेतकऱ्याला योग्य न्याय शंभर टक्के आम्ही देऊच. आणि या शेतकऱ्यांनी खरं म्हणजे एक एकरच बाग आहे आणि एक एकर बाग या निमित्तानं दोघं माय लेकरं या ठिकाणी दिवसभर काम करून दुपारनंतर दुपारपर्यंत लोकांच्या शेतात काम करून आपल्या शेतातले एक एकराची बाग जोपासण्याचं काम त्यांनी उपजीविका चालण्यासाठी करत होते. परंतु या निमित्ताने या औषधाच्या फवारणीमुळं हे मोठं संकट, एक आसमानी संकट, मोठं संकट या निमित्तानं शेतकऱ्यावर आलेलं आहे. आम्ही सर्वजण, सर्व शेतकरी, इथले असणारे सर्व लोकप्रतिनिधी आम्ही शंभर टक्के त्याच्या पाठीमागे आणि याला न्याय दिल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
दादा, अशा बोगस कंपन्या अनेक वेळा शेतकरी, आता हे आपल्या समोर आलं म्हणून आपल्याला लक्षात आलं, पण असे अनेक शेतकरी असतील जे तुमच्यापर्यंत किंवा संबंधित कंपनीपर्यंत पोहोचू शकत नाहीत, असे अनेक शेतकरी फसले गेले असतील ह्यात.
आताच या निमित्तानं कासेगावमध्येच काही शेतकऱ्यांच्या कृषी रसायन या कंपनीवर सुद्धा या निमित्तानं तशाच पद्धती चुकीच्या औषधामुळं बागेचं अतोनात नुकसान त्याही शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आत्ताच मी कृषी आयुक्त गेडाम साहेब, आता कृषी मंत्री मुंडे साहेबांचा मला या निमित्तानं फोन लागला नाही, पण आज मी यानंतर त्यांच्याशी बोलून घेईल आणि त्या शेतकऱ्याला सुद्धा त्या ठिकाणी त्या औषध कंपनी असेल किंवा इन्शुरन्सच्या माध्यमातून असेल किंवा कशाही माध्यमातून या शेतकऱ्याला सुद्धा आम्ही शंभर टक्के न्याय देऊ.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.